अहमदपूर येथील पोद्दार स्कूल येथे विद्यार्थी संसद शपथ व पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. श्री साई सेवाभावी संस्था अहमदपूरद्वारा संचलित लिटल एंजल्स पोद्दार स्कूल येथे विद्यार्थी संसद व शपथग्रहण सोहळा मोठ्या शानदार पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी गीते व प्राचार्य सूर्यकांत चवळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण विकसित करून वास्तव जीवनात उभे राहण्यासाठी विद्यार्थी संसद महत्त्वाचे असून शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना शासन पद्धती, मतदान पद्धती व जिम्मेदारी निर्माण व्हावी यासाठी संसदेचे महत्त्व असल्याचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी गीते यांनी सांगितले. यावेळी प्राचार्य सूर्यकांत चवळे, समन्वयक के राजू, पूर्व प्राथमिकच्या प्राचार्या रेवती शिंदे, कनिष्ठ समन्वयिका रेश्मा सिद्दीकी, शाळेचे प्रशासकीय अधिकारी सिंग यांच्याकडून कार्यक्रम यशस्वीसाठी प्रयत्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांचे मने जिंकली.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. जय हो, जय हो. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. जय हो, जय हो, जय हो.
Give a big round of applause.
कमाई है नच नच कोई.